सद्गुरू श्री नारायण गिरीजी महाराज आश्रम सुरेगाव येथील महंत उद्धव महाराज मंडलिक यांच्या प्रेरणेतून आणि संकल्पनेतून वृंदावन धाम यात्रा काढण्यात आलेली आहे. या यात्रेमध्ये newasa, श्रीरामपूर, राहुरी, राहता, संगमनेर, संभाजीनगर येथील भाविकांचा सहभाग आहे. अतिशय आनंद आणि उत्साहामध्ये ही यात्रा नेवासे येथून निघून लोणी येथील आश्रमात पहिला दिवस त्या ठिकाणी थांबल्यानंतर तिथून सर्व भाविकांनी राधे राधेचा जयघोष करीत वृंदावन धामकडे प्रस्थान केले. खरोखर अतिशय अपूर्व असा हा सोहळा या निमित्ताने सर्व भाविकांना पाहण्यास मिळाला, अनुभवास मिळाला. कारण यात्रेला जोड म्हणून उद्धवजी महाराज मंडलिक यांची वृंदावन धाम येथे श्रीकृष्ण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कथे सोहळ्यामध्ये खरोखर भाविकांना एक चांगला चांगली कथा आणि एक वेगळी अनुभूती, एक वेगळी अनुभूती या निमित्ताने पाहण्यास मिळाली आहे. या कथा सोहळ्यामध्ये मोहन ब्रजवासी, प्रसाद महाराज तरवडे, अण्णा महाराज वावरे, बाबासाहेब महाराज सातपुते, संतोष महाराज दारकुंडे यांनी अतिशय सुंदर पद्धतीने संगीत साथ दिली. खरं तर या कथा सोहळ्याच्या पहिल्या दिवशी श्रीकृष्ण जन्म सोहळा अतिशय छान आणि सुंदर पद्धतीने या ठिकाणी झालेला आहे. उपस्थित भाविकांनी फुलांचा वर्षाव करीत फुगड्या याशिवाय वेगवेगळ्या पद्धतीचा आनंद नृत्य महिला पुरुष भाविकांनी अतिशय कृष्ण जन्माचा एक आनंद सोहळा या निम-, या निमित्ताने या ठिकाणी अनुभवलेला आहे. खरोखर उद्धव महाराज मंडलिक यांच्या संकल्पनेतून सुरू झालेला हा यात्रे सोहळा सर्वांसाठी अतिशय अतिशय एक आगळा वेगळा सोहळा या निमित्ताने पाहण्यास मिळालेला आहे. या ठिकाणी वृंदावनच्या परिसरातील सर्व दर्शन झाल्यानंतर उद्या मथुरा, आग्रा, उज्जैन अशा तीर्थक्षेत्राचे दर्शन सोहळा होऊन बुधवारी ही संपूर्ण यात्रा नेवासे या ठिकाणी रवाना होणार आहे. विनायक दरंदले, दैनिक सकाळ बातमीदार, sonai.